नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कच्च्या कैरी बघताच सर्वांच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटतं आणि कच्च्या कैरी फक्त उन्हाळ्यामध्ये उपलब्ध असतात, तर वर्षभर आपल्याला ह्याला खायला किंवा वापरायला भेटतच नाही. तर आज मी तुम्हाला कच्च्या कैरीची एकदम सोपी रेसिपी बनवून दाखवणार आहे. जसं की तुम्ही थंबनेल पाहिलाच असाल, म्हणजेच की फोटो पाहिलाच असाल, मी तुम्हाला कच्च्या कैरीची पावडर बनवून दाखवणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने सहज उन्हात न सुकवता घरीच तुम्ही सुकवून ह्याची पावडर तयार करू शकता. आता उन्हाळा सुरू झाला की अशा मार्केटमध्ये भरपूर कैऱ्या उपलब्ध असतात. एकदम कवळी कैरी घ्यायची आहे, असं दाबून बघायचं आहे, एकदम कडकपणा असायला पाहिजे, अजिबात नरम नाही पाहिजे. एकदम कडक असली की ती कवळी असते. आणि मार्केटमधून कैरी कधी आणली की त्याला एकदम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुतल्यानंतर त्याला चांगल्या प्रकारे एकदम कोरडं करून घ्यायचं आहे. पाण्याचा एक अंश सुद्धा या कैरीला लागता कामा नये. पाणी असलं कैरीची ही रेसिपी बनवायला भरपूर वेळ लागेल, म्हणून अगोदर आपल्याला स्वच्छ ह्याला कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचं आहे. आता काय करायचं, आपल्याला ह्याची साल काढून घ्यायची आहे. तर मंडळी, तुम्हाला ह्या पावडरमध्ये अजिबात कलर नाही वापरायचा असेल तर ह्या सालीचा सुद्धा उपयोग तुम्हाला करता येईल. मी तर साल फेकणार नाही किंवा नाही वापरलं तरी ते तुमच्यावर डिपेंड आहे, पण तुम्हाला कलर एकदम हिरवागार पाहिजे असेल तर साल वापरा. अगोदर आपल्याला ह्या कैरीची पूर्ण साल काढून घ्यायची आहे, म्हणजे काय होणार, ह्याचे लहान लहान तुकडे करायला सोपं पडणार. तर असे लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि ह्याचं बी बघा, म्हणजे ह्याची कोळी बघा एकदम कवळी आहे, ही नाही वापरायची, ही बाजूला काढून टाकायची आहे. आता ही संपूर्ण कापलेली कैरी आपल्याला मिक्सरच्या मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर कैरीचं आपल्याला पेस्ट बनवून घ्यायचं आहे. तर कैरी वाटताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, एक थेंबसुद्धा पाण्याचा वापरायचा नाही. आणि रंग चांगला येण्यासाठी ह्याच्यामध्ये ही सालसुद्धा वापरायची आहे. 2 किंवा 3 लिंबू वापरायचे आहे. एक तर कैरी चांगल्या प्रकारे बारीक वाटली जाणार आणि दुसरं लिंबू वापरल्याने ह्याच्यामध्ये क्रिस्टल तयार होण्यास मदत जास्त होते. इथे मी 3 लिंबाचा वापर करत आहे. तुम्ही 2 मोठ्या साईजचे लिंबू वापरला तरी चालेल किंवा एक मोठ्या साईजचा लिंबू वापरला तरी चालेल. इथे मी 3 लहान लिंबू वापरत आहे. असे तिन्ही लिंबू पिळून झाले की ह्याला शक्य असेल तितकं आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. कैरीला वाटून झालं की हे गर पूर्ण एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं आहे. अजिबात ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही, फक्त 2 ते 3 लिंबच वापरलेले आहेत आणि त्याच्यानेच हे एकदम पातळ वाटलं गेलेलं आहे आणि एकदम बारीक वाटलं गेलेलं आहे. थोडंसुद्धा लहान लहान तुकडे नाही, जितकं शक्य असेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि आपण पाहू शकता कलर कसा आलेला आहे. कलर का आलेला आहे, सालीमुळे आलेला आहे. तुम्ही कैरीला सोलून न टाकताच बारीक बारीक तुकडे केला तर इतका छान रंग येणार नाही. ह्याच्यापेक्षा तुम्हाला डार्क रंग पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही चिमूटभर फूड कलर वापरू शकता. आता हे कैरीचं गर आपल्याला मोजून घ्यायचं आहे. एखादी वाटी घ्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे कैरीचं गर काढून घ्यायचं आहे. आता हे मोजून घेतलेलं गर आपल्याला एका मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. वाटीने मोजून घेतलं किंवा कोणत्याही भांड्याने मोजून घेतलं की आपल्याला साखर किती टाकायची आहे त्याचं प्रमाण एकदम परफेक्ट समजतं. ही झाली एक वाटी आणि ही झाली पाव वाटी, म्हणजे टोटल 1.25 वाटी हे कैरीचं गर तयार झालेलं आहे. आता साखर किती वापरायचं ते सुद्धा आपल्याला कळणार असं मोजून घेतल्यावर. आता ज्या वाटीने मी हे गर मोजून घेतलं होतं कैरीचं, त्याच वाटीने आपल्याला 1.5 वाटी साखर वापरायची आहे. ही झाली एक वाटी आणि ही झाली अर्धी वाटी साखर.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. मंडळी, गुळापासून हे तयार होणारच नाही. तुम्ही जर ह्याच्यामध्ये गूळ वापरला तर ह्याच्यामध्ये क्रिस्टल तयार होणार नाही. साखरेने आणि लिंबाने क्रिस्टल तयार होतात, म्हणून ह्याची पावडर चांगल्या प्रकारे आपल्याला काढता येते. आणि तुम्ही गूळ वापरला तर भरपूर दिवस जाणार, 7-8 दिवस जाणार ह्याला सुकायला. शिवाय त्याला क्रिस्टल तयार होणार नाही आणि पावडर एकदम कोरडी होणार नाही, ओलसर पावडर तयार होणार. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही ही कैरीची पावडर बनवला तर वर्षभर टिकणार. आणि वर्षभर टिकण्यासाठी ह्याच्यामध्ये अर्धा ते 1 चमचा किंवा चवीनुसार मीठ वापरायचं आहे. पाहू शकता चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे आणि साखरेला सुद्धा मस्त पाणी सुटलेलं आहे आणि रंग पाहू शकता एकदम जबरदस्त हिरवागार आलेला आहे. अजिबात ह्याच्यामध्ये केमिकल किंवा कोणताही फूड कलर न वापरता ह्या कैरीच्या पावडरला तुम्ही वर्षभर टिकवू शकता. तर मंडळी, प्रत्येकाच्या घरी अशा मोठ्या मोठ्या प्लेट असतातच, 2 किंवा 3-4 प्लेट लागतील आणि ह्या प्लेटला मधून आपल्याला तेल किंवा तूप लावायचं नाही. ह्याच्यामध्ये आपल्याला आता हे गर काढून घ्यायचं आहे, म्हणजेच की हे बनवलेली पेस्ट काढून घ्यायचं आहे आणि एकदम पातळ थर पसरून घ्यायचा आहे. जितक्या प्लेटमध्ये बसतील तितक्या प्लेटमध्ये हे पातळ थर पसरून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तरी काही हरकत नाही, त्याला कसं सुकवायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. अगोदर ह्याला पूर्ण आपण प्लेटमध्ये पसरून घेऊया. तर मंडळी, आपण पाहू शकता असे 5 प्लेट मी हे कैरीचं गर काढून घेतलेलं आहे आणि पातळ थर पसरून घ्यायचा आहे. हे पहा, एकदम पातळ थर पसरून घ्यायचा आहे, जाड थर अजिबात पसरवायचं नाही. आता याला सुकवायचं कसं? अगोदर आपल्याला एक दिवस ज्यांच्याकडे उन्हामध्ये सुकवायची सोय नसेल तर एक दिवस पंख्याखाली ठेवायचा आहे याला अगोदर हा. आणि तुमच्याकडे उन्हामध्ये सुकवायची सोय असेल तरी सुद्धा 2 तास याला पंख्यामध्ये सुकवायचं आहे. डायरेक्ट तुम्ही उन्हामध्ये सुकायला ठेवला तर ह्याला पाणी सुटेल जास्त, म्हणून पंख्याखाली ह्याला 2 ते 3 तास सुकवायचं आहे. मग नंतर तुम्हाला कडक उन्हामध्ये 3 ते 4 तास सुकवायचं आहे. नंतरची प्रक्रिया मी हे थोडंसं सुकल्यानंतर सांगतो. तर माझ्याकडेही उन्हाची सोय नाही आणि पाहू शकता आपण थोडासा कडकपणा आलेला आहे. पूर्ण दिवस मी ह्याला पंख्याखाली ठेवलं होतं. जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर 2 ते 4 तास अगोदर पंख्याखाली ठेवायचं, मगच ह्याला 5 ते 6 तास उन्हामध्ये ठेवायचं आणि एक दिवसानंतर असं ह्याला खरडून खरडून काढायचं आहे. ही प्रक्रिया करणं फारच महत्त्वाचं आहे, त्याच्यानेच ह्याच्यामध्ये जास्त कुरकुरीतपणा येतो. असं संपूर्ण जितक्याही प्लेटमध्ये हे कैरीचे गर पसरून घेतलं असेल त्याला असं खरडून पुन्हा असं पसरून घ्यायचं आहे. एक एक करून संपूर्ण प्लेटचे मी अगोदर असं खरडून घेतो आणि ह्या कैरीच्या गरांना पुन्हा एकदा 1 दिवस किंवा 2 दिवस पंख्याखाली ठेवतो, म्हणजे चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये कुरकुरीतपणा तयार होईल. उन्हामध्ये 1 दिवस ठेवलं तरी चालेल, मी पंख्याखाली 2 दिवस ह्याला ठेवणार आहे. जसा ह्याच्यामध्ये कुरकुरीतपणा येईल तरच पुढची प्रक्रिया मी तुम्हाला दाखवतो. तर मंडळी, आपण पाहू शकता हे कैरीचं गर चांगल्या प्रकारे खडी साखराप्रमाणे कडक झालेलं आहे आणि मस्तपैकी असं खुळखुळ वाजत आहे. हे पाहू शकता जबरदस्त असा कडकपणा आलेला आहे. 5 ताटलीमधलं गर मी एकाच ताटलीमध्ये काढून ठेवलेलं आहे आणि घरामध्ये पंख्याखाली मी 2 ते 2.5 दिवस सुकवलेलं आहे. मी तुम्हाला 2 दिवस सांगितलं, पण थोडासा चिकटपणा वाटत होता म्हणून मी अर्धा दिवस आणखीन सुकवलं. तुम्ही उन्हामध्ये सुकवत असाल तर प्रत्येक वेळेला आपल्याला एक एक तासानंतर असं खरडून घ्यायचं आहे. असं खरडून घेऊनच आपल्याला सारखं सारखं उन्हामध्ये ठेवायचं आहे, एकदम कडक उन्हामध्ये. पंख्याखाली ठेवला तरी सारखं सारखं अर्धा ते 1 तासानंतर असं खरडून घ्यायचं आहे. असं खरडून घेतल्यामुळे चांगल्या प्रकारे ह्याला कुरकुरीतपणा येतो, नाहीतर काही भाग ओलसर राहतो आणि काही भाग कडकपणा राहतो. म्हणून असं सारखं सारखं खरडून घेत राहणं गरजेचं आहे. उन्हामध्ये 1 ते 1.5 दिवस लागू शकतो. एक दिवस मी तुम्हाला बोललेला आहे, थोडासा नरमपणा राहिला असेल तर आणखीन अर्धा ते 1 दिवस पुन्हा तुम्ही ठेवू शकता. जितक्या चांगल्या प्रकारे ह्याला कडकपणा येणार तितकीच चांगली ह्याची पावडर येणार. आता हे खडी साखरासारखं कैरीचं गर आपल्याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याला शक्य असेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि चांगल्या प्रकारे कडकपणा आला असेल तर आपोआप हे बारीक वाटलं जाईल आणि थोडासुद्धा नरमपणा असेल तर आणखीन एका दिवस पंख्याखाली किंवा कडक उन्हामध्ये तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर 5 ते 6 तास तुम्ही उन्हामध्ये ठेवलं तरी चालेल. मिक्सरमध्ये बारीक वाटून झालं की असं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यावर असं चाळणी ठेवायचं आहे आणि हे पूर्ण पावडर ह्या चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्याने काय होणार, ह्याच्यामध्ये बारीक बारीक खडे असतील ते बाजूला किंवा वेगळे करून घ्यायचे आहे आणि पुन्हा त्याला एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेतलं की आणखीन पावडर तयार होते. पाहू शकता थोडेसे बारीक बारीक खडे आहेत. आता वाटलंच तर तुम्ही ह्याला पुन्हा मिक्सरमध्ये टाकून ह्याला बारीक करून घेऊ शकता किंवा ह्याला फेकून टाकलं तरी काही हरकत नाही. पाहू शकता मंडळी, मस्त असा हिरवा रंग आलेला आहे. इतकाही डार्क आलेला नाही बरं का. तुम्हाला ह्याच्यापेक्षा डार्क हिरवा रंग पाहिजे तर फूड कलर वापरू शकता पाव चमचा. पण मी तुम्हाला फूड कलर न वापरता, उन्हात न सुकवता आणि साखर न वापरता आता ह्याचं सरबत बनवून दाखवणार आहे. अगोदर आपण ग्लासला गार्निशिंग करू. असं लिंबूने असं ग्लासची कडं घासून घ्या. दिसायला चांगलं दिसलं की प्रेझेंटेशन एकदम चांगलं येतं. असं लिंबूने घासून घेतलं की इथे आपल्याला लाल तिखट लावायचं आहे आणि ह्या लाल तिखटमध्ये मी काळं मीठ मिक्स केलेलं आहे. असं गार्निशिंग करून घ्यायचं. ऑप्शनल आहे पूर्णपणे, तुम्ही काय फटाफट सरबत बनवून पिला तरी काही हरकत नाही. हे पहा, दिसायला एकदम सुंदर दिसतंय ना. दोन्ही ग्लासला असंच लाल तिखट लावून घ्यायचं आहे. म्हणजे हे काश्मीरी लाल तिखट आहे, तिखटवाले नाही, फक्त रंग येण्यासाठी. आता मी तुम्हाला सरबत बनवून दाखवतो साखर न वापर. अगोदर ह्याच्यामध्ये मी एक एक चमचा गुळाची पावडर टाकतो. तुम्ही वाटलंच तर साखर वापरू शकता. 1 चमचा जितकं तुम्हाला गोड आवडतं तितकं तुम्ही गोड वापरू शकता. 1 ते 1.5 चमचा प्रत्येक ग्लासामध्ये मी गुळाची पावडर टाकत आहे. आता सोबतच अर्धा अर्धा चमचा जिऱ्याची पावडर. पोट थंड राहतं उन्हाळ्यामध्ये म्हणून जिऱ्याची पावडर टाकणं गरजेचं आहे. चवीनुसार काळं मीठ फक्त चिमूटभर टाकायचं आहे, चव चांगली येईल. आता आपल्याला इथे तयार करून ठेवलेलं कैरीचं पावडर एकदा बनवा आणि वर्षभर खा. असं एक एक चमचा आपल्याला कैरीचं पावडर टाकायचं आहे. लिंबू टाकायची काहीच गरज नाही, कारण की ह्याच्यामध्ये अगोदरच आंबटपणा आहे. आता पाणी टाकायचं आहे.
पाहू शकता काय मस्त हिरवा रंग आलेला आहे. ह्याच्यामध्ये फूड रंग टाकायची काहीच गरज नाही. आता याला चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. मस्तपैकी असं ढवळून घेतलं की थंडगार सरबत तयार झालेलं आहे. पण एकदा अशा पद्धतीने कैरीचं पावडर बनवा आणि वर्षभर टिकवून कधीही तुमचं मन झालं की उन्हाळ्यामध्ये झटपट तुम्ही असं सरबत बनवू शकता. आता 2 ते 3 आईस क्यूब टाकायचे आहेत मध्ये आणि असं वरतून लिंबू लावायचं आहे. तर मंडळी, ची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची मला प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.